राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती कष्टाची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हा दोन एकराचा प्लॉट आहे. यामध्ये Pioneer तेहतीस एकोणीस हा Makka लावलेला आहे. या मक्यामध्ये खूप तोळे पडले होते मित्रांनो, आपण पाहू शकता हे मागील तोळे लावलेले आहेत. आणि हे सुरुवातले पेरल्यानंतर जे सुरुवातचे आहे ते एवढाले झाले आणि हे नंतरचे हे नंतरचे तोळे लावले आहेत, आपण पाहू शकता हे नंतरचे आहेत आणि हा सुरुवातचा आहे. किती फरक झाला आहे. तर मागे आपण सात दिवसाच्या अगोदर कोमटे कोमटे कसे लावा लावावे हा व्हिडिओ लावा टाकला होता. तर मित्रांनो, आज त्या जे कोमटे लावले होते त्या कोमटेले ते कोमटे सिलगले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे ते कोमटे आहे, आपण जो लावला आहे तो तो कट करून हे आपण कट केलेले होते, हा कट करून आता शिलगला आहे. तर पाहू शकता हा सात दिवस सात दिवसाच्या अगोदर लावले होते आपण त्याचा, आणि हा लावले हा सोबतचा पे सुरुवातचा पेरेल Makka आहे आणि हा सात दिवसाच्या अगोदर आपण कट करून लावला आहे तो Makka आहे. तुम्ही पाहू शकता दोघांची आता हाईट सारखीच आहे कट करून लावल्यानंतर, कारण हा Makka या मक्या एवढाच होता, कट करून लावला, त्यामुळे त्याची जे <clears throat> बी लावल्यानंतर आपल्याला उगवलायला उगवायला टाईम लागते आणि त्याच्या सुरुवातीच्या ज्या लावल्या Makka त्या मक्याबरोबर यायला टाईम लागते, म्हणून आपण दुसरे Makka कट करून लावला होता तेवढ्याच हाईटचा. तर पाहू शकता आपण आता त्याच्या बरोबरीनं आले आहे दोघंही बी. तर असे भरपूर शेतामध्ये आपण लावले आहेत, जिथे जिथे तोळे पडले होते तिथे तिथे लावले होते. आपण पाहू शकता हे सर्व कोमटेच आहेत. तर मित्रांनो, हा सुरुवातीचा Makka आणि हा नंतर आपण कट करून लावला आहे. दोघांची हाईट सारखी झाली आहे जवळपास, पाहू शकता.
जवळपास आपण यामध्ये पाच ते सहा हजार झाडं लावले ते कोमटे कट करून, ते आज सर्व शिलगलेले आहेत जवळपास. त्यातले काही ड्रीपनं पाणी नाही भेटलं त्याच्यामुळे जायले, पण जास्त करून शिलगलेलेच आहेत, तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता हे तीन चार दिवस झाले मी कोमटे लावले होते, तर आज जवळपास त्याचे शिलग शिलगायला सुरुवात झाली आहे. विहिरीत पाणी नसते, तो उपशावर विहीर आहे, तुम्ही पाहू शकता. या तासामध्ये असे भरपूर झाडे नव्हती, ते झाडे मी लावले आहेत. पुऱ्या तासामध्ये असे तोडे पडले होते आणि आता तोडे लावायचा टाईम राहिला नव्हता, त्यामुळे मी दुसऱ्या शेतातून जे आगाऊ झाडे निघले होते ते झाडे आणून कट करून आणि लावले आहेत. आता त्याला तीन दिवस झाले आहे. तीन दिवसानंतर ते शिलगायला सुरुवात झाली, आपण पाहू शकता. जवळपास सुरुवातीचा जो Makka लावला आहे त्या मक्याच्या बरोबरीनं ते झाड आहे, रोपटे लावला आहे मी कट करून कोमटा. जवळपास ते आता शिलगल्यानंतर त्या सुरुवातीच्या मक्याच्या बरोबरच येते आणि त्यामुळे हे स जवळपास सारखे मोठे होऊन कणसं त्याला एकसारखे लागू शकतात. नाहीतर आपण तोडे जर लावले तर ते तोडे उशिरानं होतात, त्यामुळे त्याला कणसे लवकर येत नाही, त्यामुळे आपल्या उत्पन्नात घट होऊ शकते.